शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सगळ्यांना नमस्कार. कसं वाटतंय? बरं वाटतं? कशामुळे? कशामुळे? हा हा हटवायचंय ना कोणाला? हा घाबरताय का? जोरात आवाज आला पाहिजे. कोणाला हटवायचं आहे? हा पिस्तुल्या आणखी शिडी मार, शिडी मार, फासा फेकणारा. हा नाच्या. आता मला माहित नाही काय काय नावं दिले तुम्ही. आज जामनेर येथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं शिवस्वराज्य यात्रा आली आहे. आदरणीय आपले नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशानं आपल्या गावामध्ये शिवस्वराज्य यात्रा आली आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके नेते, या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष, माजी मंत्री आमदार आदरणीय जयंतराव पाटील साहेब, खऱ्या अर्थानं ज्यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज, संभाजी राजे का आहेत हे आपल्या अभिनयातून समजून सांगितलं, ते खासदार माननीय डॉक्टर कोल्हे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे युवकांचे अध्यक्ष मेहबूब खान आणि त्यांचे जिल्हे राज्याचे सगळे पदाधिकारी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे ज्येष्ठ नेते, आता आमचे आपले ना ते, आता आपले झालेले, आपलेच असलेले माजी मंत्री आदरणीय नाथाभाऊ खडसे साहेब, तुम्हाला वाटलं अण्णा नाव घेईल का नाही, काय होईल, आता एकच नाव आम्ही सगळे. आता लढाई जिंकायची आहे आणि या लढाईत सगळ्यांना बरोबर घेऊन जो राज्याचा संकट मोचक आहे त्याच्यावर संकट आणण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. येऊन गेला, कोणाच्या रूपाने आला? दिलीप खोडपे. एकदा त्याच्या नावाने आवाज होऊ दे, एकदा सगळ्यांनी दाखवा कुठे आहे खोडपे. आतापर्यंत आमची फोडली, आता तुमच्याच गावात येऊन आम्ही तुमचा फोडलाय दिलीप खोडपे. हा फोडला ना, आता याला फोडायचं का नाही? पक्का देख बरं. स्टेजवर विराजमान माजी मंत्री गुलाबरावजी देवकरप्पा, माजी आमदार अरुणदादा पाटील, आपल्या सगळ्यांचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, ज्यांचा माझ्यावर थोडा राग आहे ते भैयासाहेब रवींद्र भैया पाटील, रोहिणीताई खडसे, डॉक्टर BS Patil, आता सगळ्यांचे नाव घेत नाही, मागे बसलेले सगळेच प्रमुख पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे प्रमोद बापू, जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा वंदनाताई चौधरी, मला वाटतं निरीक्षकाचे पाऊल जरा बरे वाटायला लागले, भास्कररावजी काळे साहेब, आमचे जुने मित्र रंगनाथजी काळे साहेब, तालुक्याचे अध्यक्ष किशोर पाटील, खऱ्या अर्थानं ज्यांचा मोठेपणा फार आहे ते डीके दादा पाटील यांच्या नावाने एकदा. हा? पण डीके दादाने सांगितलंय ना, हा हे बी डीकेच आहे. दोन डीके आले आता, दोन डीके, हे दोन डीके मिळून एक जीएम मला आपल्याला हाकलायचा आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून या माणसानं एक वेगळं राजकारण या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये केलं. मी आणि माझ्याशिवाय कोणी नाही, आणि म्हणून अहंकारानं हे महाशय सातत्यानं आपल्यात वागले. मला 4 दिवसापूर्वी गिरीश महाजनला एका तांड्यावर बोलवलं. कोणतं तांडा आहे ते? ते 4 लोकांनी जर इथे आलं तर मला वाटतं मी अध्यक्षांना विनंती करेल की त्यांचा सत्कार केला पाहिजे. आहेत का 4 लोक ते? जो मोटरसायकलवर घेऊन गेला तो आणि ज्याला पळवत होते तो मागे तो कोण आहेत का? आहे जवळपास त्या तांड्यावरून ज्यांनी हाकललं होतं यांना, आहेत का ते? दुसरे 2-4 असतील तांड्याचे. चल ये या बाबा, ये, घाबरू नका, अरे घाबरायचं नाही. आता पिस्तूल पिस्तूल काही करणार नाही. आहेत का ते? मग म्हातारा बाबाला याचा टाळ्या वाजून स्वागत करा. साऱ्या महाराष्ट्राने पाहिलं ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी पाहिली की नाही? 30 वर्ष कमी नाही, 95 ते 24, 6 टर्म या मतदारसंघाने गिरीश महाजनांना आमदार केलं. 6 टर्म मध्ये बरीच सत्ता मिळाली, आमदारकी मिळाली, मंत्रीपद मिळालं, पण साधा एक तांड्याचा रस्ता गिरीश महाजन करू शकला नाही. याला माफी द्यायची का? काय करायचं? फाशी नको देऊ. मतदान कशाला मतदान? वाजवायची नाही तुतारी. आज मी सांगतोय, ठामपणाने सांगतोय, प्रमोद पाटील बोलले नाही, मला वाटतं देवकर आप्पा बोलले की भाजपला 50 जागा सुद्धा महाराष्ट्रात नाही, त्याच्यातून जळगाव जिल्ह्याच्या 4 मायनस करा, 46 वर आलेले आहेत. 4 कोणते? जामनेर, चाळीसगाव, भुसावळ, जळगाव, हे 4 आजच मायनस झालेले आहेत. मुक्ताईनगरला नाही, भाजप बोललो मी, मुक्ताईनगरला भाजप नाही आहे. बरं ठीक आहे, ते तर आपण शिंदेचे ते घालवणारच आहेत सगळे. आणि म्हणून मित्रांनो आनंद आहे.
की आज खऱ्या अर्थानं 30 वर्षानंतर या जामनेरची सुटका होणार आहे. कोणीतरी आत्ता बोललं की ते सांगायचे मी भाड्याच्या घरात राहतो, टपरीवाला आहे. कुठे गेले आज टपरीवाल्याची मालमत्ता किती आहे माहित नाही, सांगता येत नाही, मला सांगता येणार नाही, तो आकडा माझ्याकडे मोजता येणार नाही. ठीक आहे, किती आहे तो, कुठून आला हा पैसा? तुमचा लुटलेला पैसा आहे. आज तुमच्या तालुक्याला न्याय नाही, अनेक प्रश्न जसेच तसे आहेत. आणि म्हणून यांची गुरु हा कुंभमेळ्याचा तर गणच पैसा खाऊन त्यानं खाल्ला, तो चाळीसगाववाल्याने खाल्ला, यांनी आपसात वाटून खाल्ला. आणि म्हणून ही लढाई महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे. हे युतीचं सरकार घालवायचं आहे. महाविकास आघाडीचा आवाज या राज्यामध्ये घुमायला सुरुवात झालाय. आमचे नेते, आपले नेते आदरणीय पवार साहेब जिथे जात आहेत तिथलं वातावरण बदलत आहे. पवार साहेबांचं नेतृत्व मानून अनेक लोक पक्षामध्ये यायला निघाले आहेत. याचं कारण एक विश्वास आहे. या विश्वासाचं नातं आदरणीय पवार साहेबांनी गेल्या 55-60 वर्षापासून टिकवलं आहे. एकच आवाज सगळ्यांचा निघतोय की या राज्याला खऱ्या अर्थानं संकटात बाहेर काढणारा तो नेता असेल तो कोण? शरद पवार. आणि म्हणून ही ताकद आपल्याला वाढवण्यासाठी मी आपल्याला सांगेल, पैशाचा माज येईल, खूप पैसा येईल, खूप गाड्या फिरतील, पण घ्या, त्यांचा काही कष्टाचं नाही आहे, हरामाचं आहे, घेऊन टाका, वरबडू घ्या. पण एक खरा सच्चा माणूस की ज्यानं प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केली, निष्ठेने सेवा केली, त्या माणसानं आज प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो प्रवेश या सगळ्यांच्या साक्षीने होणार आहे. त्यांचा जो पैसा आहे का, दुसरा आमचा कोण आहे? निलेश लंके या जिल्ह्याचा दुसरा निलेश लंके, या निलेश लंके साहेब. आणि म्हणून पैसा त्यांचा घ्या, पण मत कोणाला? डीके नावाचा ब्रँड तयार करा. 2च महिने राहिले, आजपासून तुतारी फुंका. तुतारी तुम्हाला फुंकता येते का? फुक जोरात.
मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला कोल्हे साहेबांचे, नाथाभाऊंचे आणि पाटील साहेबांचे विचार ऐकायचे. अनेक वेळा येऊ, अजून सभा घेऊ, पण या माणसानं जे केलंय कधीतरी प्रायश्चित्त भरावं लागतं का नाही? इथेच भरावं लागतं. जास्त वेळ वाट पाहावी लागते का? ती वेळ आली का नाही? मला एकदा सगळ्यांनी हात वर करून सांगा, एकही माणूस नाही. बाहेर इकडे नाथाभाऊ पासून सगळ्यांनी हात वर करून सांगा की आता यांना पाडायचं की नाही? नाथाभाऊला काही आणखी वरून आलं तरी ते जाणार नाही, आता ते इथेच थांबणार आहे. बरोबर आहे, इथेच होते. ठीक आहे, पण परत एकदा सगळ्यांनी नाथाभाऊ सहित, रोहिणीताई सहित सगळ्यांनी एकच आवाज आला पाहिजे. येणार? पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.